स्वर्गीय नरसिंगराव पाटील यांची नववी पुण्यतिथी भावपूर्ण वातावरणात. शेतकरी हक्कासाठी अखंड लढणाऱ्या नेतृत्वाची आठवण. राजेश पाटील यांचा कारखाना सभासदांच्या मालकीचा करण्याचा निर्धार.
म्हाळेवाडी येथे चंदगड तालुक्याचे माजी आमदार आणि दौलत सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय नरसिंहराव गुरुनाथ पाटील यांची नववी पुण्यतिथी उत्साहात आणि भावपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. या प्रसंगी माजी आमदार राजेश पाटील यांनी त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र आदरांजली वाहिली. उपस्थितांना संबोधित करताना राजेश पाटील यांनी स्वर्गीय नरसिंहराव पाटील यांच्या लढाऊ नेतृत्वाची, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हक्कासाठी झटणाऱ्या वृत्तीची आणि दूरदृष्टी असलेल्या समाजसेवक म्हणून केलेल्या कार्याची आठवण करून दिली. दौलत सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेत त्यांनी घेतलेला पुढाकार, शेतकरी आणि सभासदांच्या आर्थिक उन्नतीसाठी उभारलेला भक्कम पाया, तसेच त्यांच्या काळात राबवलेल्या कल्याणकारी योजना, उत्पादन वाढ, योग्य मोबदला आणि ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा उभारणीचं कार्य त्यांनी अधोरेखित केलं. दौलत सहकारी साखर कारखाना हा सभासदांच्या मालकीचा करणं हेच साहेबांचं स्वप्न होतं आणि ते मी पूर्ण करणार आहे, असा निर्धार राजेश पाटील यांनी व्यक्त केला. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते, पंतभक्त मंडळ तसेच म्हाळेवाडीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रद्धांजली वंदनानंतर सर्वांनी साहेबांना मनपूर्वक अभिवादन केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.